नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, HP academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल एक बातमी व्हायरल झाली होती. महिलांसाठी हा खास व्हिडिओ बनवत आहे मी तुम्हाला. महिलांचं मेरिट वाढणार का? बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला मेसेज सुद्धा केला, कमेंट सुद्धा पाहिले मी. तर महिलांचं मेरिट का वाढणार, कशाबद्दल वाढणार, अभ्यासाचं नियोजन कसं करावं, भविष्यात तयारी करत असाल तरीही हा व्हिडिओ बघा. कारण मित्रांनो, बी अलर्ट, बी केअरफुली. आपल्याला अभ्यास केल्याशिवाय आपलं जे काय मनातलं खुन्नस देऊन वर्दी मिळवण्याचं स्वप्न आहे किंवा परिस्थिती जी झगडून वर्दी मिळवण्याचं स्वप्न आहे ते साकार होण्यासाठी आपल्याला प्रॉपर नियोजनाची सुद्धा तेवढीच गरज असते. मित्रांनो, काल एक बातमी होती, कारागृह विभागामध्ये साधारणपणे 1800 जागासाठी, किती? 1800 जागासाठी 3,75,000 एवढे फॉर्म आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक फॉर्म महिलामधून आलेले आहेत असं म्हणणं आहे त्यांचं. सर्वाधिक फॉर्म कशातून आलेत? महिला गटामधून आलेत. मित्रांनो, कॉम्पिटिशन तर कुठल्याही क्षेत्रात झाले हो, बिझनेस करा किंवा स्पर्धा परीक्षा करा, कुठल्याही क्षेत्रामध्ये ब्युटी पार्लर करा, सलून करा, काही करा, जर तुम्हाला स्पर्धेमध्ये उतरायचं असेल तर जेवढं परफेक्ट आणि नियोजनबद्ध कार्यक्रम केला तरच आगामी काळामध्ये आपल्याला स्पर्धेमध्ये टिकता येतं. आता साधारणपणे कारागृह विभागामध्ये, प्रिझनमध्ये साधारण एवढ्या जागा असताना साधारण फॉर्म येणं अपेक्षित होतं की साधारण 1.5 लाख, 2 लाख, साधारण 2 लाखापर्यंत जाणं अपेक्षित होतं. पण फॉर्म किती आले पोरांनो? 3,75,000. म्हणजे लक्षात घ्या, एका जागेसाठी फॉर्म जर विचारात घेतले तर मित्रांनो साधारणपणे 1800 जर आपण भागायचं ठरवलं, 18 1 18, 18 दोन्ही 36, एक उरलं आणि 18 1 18 करू किंवा 200 फॉर्म आलेले आहेत मित्रांनो, डबल एका जागेसाठी साधारण डबल फॉर्म आलेले, म्हणजे 1800 जागावर एक जागा तेव्हा 200 अर्ज आलेले आहेत. त्या 199 ला घरी जायचंय आणि एकच पोस्ट मिळवायची. तो एक जागा मिळवण्यासाठी त्याचं प्रॉपर नियोजनबद्ध कार्यक्रम असतो आणि अभ्यास करत असतो. आता हा व्हिडिओ बघणारे गृहिणी असतील किंवा मुली असतील किंवा इतर कोणी आता सध्या जी तयारी करतात ते विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, आई वडील असतील, प्रॉपरली जेव्हा मी निरीक्षण करतो मुलींचा या वर्षीचा जर टक्का बघितला पोलीस भरती क्षेत्रामध्ये येण्याचा, तर मित्रांनो कुठल्याही अकॅडमीमध्ये, कुठल्याही महाराष्ट्रातली सर्वाधिक मुलींची संख्या जास्त दिसते, मुलं थोडेसे कमी दिसते. मग मेरिटमध्ये सुद्धा 100% तुमच्या, आता मी घाबरवत नाही तुम्हाला किंवा डिमोटिवेट करत नाही, कारण आधीच अलर्ट करतोय, तुमचे 4 ते 5 मार्कांनी मेरिटमध्ये फरक पडणार आहे मित्रांनो.
म्हणजे वाढणारच आहे, कमी होणार नाही, लक्षात घ्या. वाढणार आहे मेरिट कितीने? 4 ते 5 मार्काने. डोक्यात ठेवा या गोष्टी. आता माझ्याकडे खूप भरपूर ठिकाणी अकॅडमीमध्ये जेव्हा विद्यार्थी येतात, मुली येतात, तेव्हा ते शिक्षण पूर्ण करून 12वी पास झालेले असतात, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असतं. त्यावेळेस तुम्ही सर्वाधिक वेळ कुठं घालवताय लक्षात घ्या. वेळेचं नियोजन करताय का तुम्ही? वेळेचं नियोजन करून अभ्यास करताय का? या गोष्टीवर फोकस करा. आणि महिला, विशेष करून महिला मित्रांनो, एक मला एक कळत नाही, आपला पतिदेव 8 तास काम करतोय कुठल्या तरी कंपनीमध्ये किंवा शेतीमध्ये, बिझनेसमध्ये, तो तेवढा वेळ काम करून कुटुंब सांभाळून आपल्याला काहीतरी करिअर करण्यासाठी सपोर्ट करतोय, तर आपण का करिअर घडवलं नाही पाहिजे? फोकसली करा. आता काय चाललंय, काय येणार इथं 4 मैत्रिणी किंवा मित्र करणार, मित्र करत बसले, विषय मिटला, मित्र केले. अरे तुम्ही जर एखाद्या अकॅडमीमध्ये जॉईन झालात, त्या शिक्षकांना विचारा ना तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला ते अकॅडमी कशासाठी आपण पैसे भरलेत याच्यावर फोकस करा. तुम्ही मित्र कंपनी, त्याच्यासोबत हिंडणे, याच्यासोबत चहाला जाणे, त्याच्यासोबत राहणे, त्याला बोलणे, ह्याला बोलणे, चॅटिंग करणे, वेळ वाया घालवणे, याच्यावर जास्त करून विद्यार्थिनी काम करतायत सध्या अकॅडमीमध्ये. तुम्ही लाजलात म्हणजे तुमचं संपलं, तुम्ही वेळ वाया घालवताय म्हणजे संपलं. हे कॉम्पिटिशन आहे आणि या वर्षीचं कॉम्पिटिशन इतर वर्षाच्या तुलनेमध्ये 4-5 मार्कांनी भर पडणार आहे. मग आपण अभ्यासाचं नियोजन सुद्धा तसंच करणं गरजेचं आहे. अरे काही विद्यार्थिनी असे आहेत, मूल सांभाळतात, संसार सांभाळतात, सगळे घरातली कामं करून येतात, तरी पण लग्न झालेलं असून सुद्धा पोस्ट काढतात. त्यांना घरून सुद्धा सपोर्ट असतो आणि अकॅडमी सुद्धा सपोर्ट करत असते. तुम्ही जर क्लासच्या नावावर क्लासला दांड्या मारत असाल, मित्र मैत्रिणी सोबत फिरायला जात असाल, तर तुमचा कार्यक्रम आत्ताच झालेला आहे, तुम्ही ते करू शकणार नाही असं लक्षात घ्या. आणि आता हे शेवटच्या टप्प्यामध्ये काय करणं गरजेचं आहे? तुम्ही तर क्वेश्चन पेपर मागची केलात मित्रांनो, लक्षात घ्या. क्वेश्चन पेपर करण्यासोबत तुम्हाला संभाव्य क्वेश्चन पेपर सुद्धा सोडवणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे मागची पेपर सारखं सारखं निहाळत बसलात ते तिथंच गुंडाळून राहणार आहात. नवनवीन प्रश्न, चालू घडामोडी ऍड होणारे प्रश्न सोडवणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तुम्हाला जर हवे असतील तर माझा हा संपर्क क्रमांक आहे. 100 रुपयाला फक्त, फक्त आणि फक्त 100 रुपयाला आपण 15 क्वेश्चन पेपर पूर्ण विश्लेषणासहित देतोय.
पूर्ण विश्लेषणासहित देतोय. 100 रुपयाचा स्क्रीनशॉट आल्यानंतर 15 प्रश्न दुसऱ्या मिनिटाला तुमच्या मोबाईलवर प्रश्नपत्रिका, 15 प्रश्नपत्रिका, 15 प्रश्नपत्रिका प्लस 15 विश्लेषण असे एकूण 30 PDF तुम्हाला इन्स्टंट तुमच्या मोबाईलच्या व्हॉट्सअप क्रमांकावर मिळून जातात. त्यासाठी माझा हा संपर्क क्रमांक व्हॉट्सअप आहे. व्हॉट्सअपला 100 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही 15 क्वेश्चन पेपर मिळवू शकता. आता हे तुम्हाला करत असताना आपल्या ज्या चुका होतात त्या सुधारा, चुका याच्यावर फोकस. चुका, जेवढे प्रश्न चुकतायत ते टॉपिक करत राहा, करत राहा, करत राहा, त्याची माहिती मिळवत राहा. तरच मित्रांनो तुम्हाला जर 36 मार्क ग्राउंडला आले आणि तुम्ही जर 80 मार्काची लेखी घेतली तर साधारण मित्रांनो आपली डाळ शिजणार आहे 116 पर्यंत. लक्षात घ्या, कितीपर्यंत? 116 पर्यंत. महिलांना सांगतोय विशेष करून, जे काही टाइमपास करताय ना ते आधी बाजूला ठेवा. रील्स कोणत्या बघणं गरजेचं आहे, व्हिडिओ कोणते बघणं गरजेचं आहे, घरचे वेळ देत आहेत म्हणून आपण त्या वेळेचा सदुपयोग कसं करणं गरजेचं आहे, याच्यावर जो विद्यार्थी, जी महिला, जे मुली फोकस करतात तेच आई वडिलांच्या डोळ्यातलं, आईच्या डोळ्यातील स्वप्न आणि वडील योद्ध्यासारखे जे काय आपल्या मागे आहेत त्यांचं स्वप्न साकार झाल्याशिवाय राहत नाही. आणि ज्यांचं लग्न झालेलं आहे ठामपणे सांगतो, अरे सपोर्ट करतायत तर पोस्ट मिळवून आई वडिलाच्या घरच्या सोबत, म्हणजे आपल्या आई वडिलाचं तर नाव रोशन होणारच आहे, सासरचं नाव रोशन करण्यासाठी वेळ देऊन अभ्यास करा आणि तुम्हाला त्यावेळेस सगळे डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाहीत महिला मंडळ, लक्षात घ्या. जर तुम्ही मॅरिड असाल आणि पोस्ट काढलेली असाल तर तुमचा लेवल डायरेक्ट हाय लेवल होणार आहे शिखरावर. आणि आपले गरीब हटाव तर होणारच आहे मित्रांनो, संसारामध्ये गोष्टी कमी पडल्या त्या सुद्धा होणार आहेत. म्हणजे आपल्याला फोकसली करणं गरजेचं आहे. अंगाला काटा येतो जेव्हा ते एखादी महिला धावत असते, एखादी महिला कष्टाने घाम गाळत असते, तेव्हा खरंच वाटतं संयम, चिकाटी, मेहनत, यश मिळाल्याशिवाय राहत नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला, मोटिवेट झाला असाल तर मला कमेंटमध्ये सांगा. कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरलात आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने अभ्यास करायचा, एखादी अडचण असेल तर मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आपले क्वेश्चन पेपर आहेत मित्रांनो, ज्यांना हवे आहेत, दर्जा तर आपल्याकडे असतोच, ते तर काही 40,000 लोक उभे झाले नाहीत, दर्जेदार असल्यामुळे झालेले. त्यामुळे तुम्ही क्वेश्चन पेपर सुद्धा मिळवू शकता. हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे आणि चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जे टाइमपास करतात त्यांना मुद्दामून शेअर करा. हे मास्तर काय म्हणतंय आणि आपल्याला काय करणं गरजेचं आहे आगामी काळामध्ये पोस्ट काढण्यासाठी मित्रांनो, फक्त स्पर्धेला टच करणार पाहिजे आपलं टार्गेट 3680. अरे जाऊ द्या, पोस्ट निघाली नाही तरी प्रयत्न करून मी सक्सेस झालो नाही तरी चालेल, पण मी प्रयत्नच नाही केले तर फक्त स्वप्न बघत राहण्याला काही अर्थ नाही. स्वप्नाला प्रयत्नाची जोड द्यावी लागते. लाईक, सबस्क्राईब, शेअर. धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.